म्हसळा तालुक्यातील मौजे पांगळोली येथील एक विवाहित मुस्लिम महिला आपल्या दोन मुलांसह बेपत्ता झाल्याची तक्रार म्हसळा पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत बेपत्ता झालेल्या महिलेचा शोध घेतला आहे. नवऱ्यासोबत सततच्या भांडणामुळे रागाच्या भरात साबिरा पाल हिने आपल्या दोन मुलांसह घर सोडलं होतं. साबिरा हिची आई मुन्नावर शबीर कुंभेकर यांनी म्हसळा पोलीस ठाण्यात साबिरा आपल्या मुलांसह बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. सुरुवातीला पोलिसांनी आजूबाजूच्या नातेवाईकांकडे शोध घेतला, परंतु साबिरा हिचा कुठेही तपास लागला नाही. अखेर पोलिसांनी साबिरा हिचा मोबाईल लोकेशन ट्रॅप केला असता साबिरा ही लातूर येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. म्हसळा पोलिसांनी क्षणभर वेळ वाया न घालवता थेट लातूर गाठला आणि साबिरा व तिच्या दोन मुलांना ताब्यात घेतलं. नवऱ्याच्या नेहमीच्या भांडणाला वैतागून साबिरा ही आपल्या मुलांसह मुंबईला निघून गेली होती. जीवनाला कंटाळलेल्या साबिरा हिने जीवन संपवण्याचा देखील विचार केला होता. परंतु मुंबईमध्ये साबिरा हिला एक अनोळखी मुस्लिम महिला भेटली व त्या महिलेसोबत साबिरा ही लातूर येथे निघून गेली होती. म्हसळा तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष आवटी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर ऐडवळे, पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस शिपाई समर्थ सांगळे, महिला पोलीस शिपाई सोनवणे यांच्या टीमने या तपासाबद्दल महत्त्वाची कामगिरी केली असून साबिरा व तिच्या दोन मुलांना साबिराची आई मुन्नावर शब्बीर कुंभेकर यांच्या ताब्यात देण्यात आला. jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.